नमस्कार, मी Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण माझ्या या व्हिडिओमधून पर्यटन क्षेत्र श्री क्षेत्र शिखर शिंगणापूर, मोठा महादेव, तेल्याभुत्याची कावड, मुंगी घाट याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. शिखर शिंगणापूर येथील शंभू महादेव मंदिर. शिखर शिंगणापूर हे फलटणपासून 36 किलोमीटर अंतरावर तर नातेपुतेपासून 18 किलोमीटर अंतरावर आहे. समुद्रसपाटीपासून सुमारे 3200 फूट उंचीवर असलेल्या पर्वतरांगावर हे अतिप्राचीन आणि भव्य असे हेमाडपंथी शिवालय मंदिर अतिशय सुंदर आणि मजबूत अशा तटबंदीसह बांधण्यात आले आहे. देवालयासमोर चार दगडी अतिउंच अशा दीपमाळा आहेत. मंदिरात जाण्याकरता तळापासून असलेल्या दगडी पायऱ्यावर दगडी कमान असून पहिला 16 मीटरचा भव्य दरवाजा शेंडगे दरवाजा म्हणून ओळखला जातो. देवालयाच्या मुख्य दरवाजाला जिजाऊ दरवाजा असे म्हणतात. शहाजी राजांनी या दरवाजाचे बांधकाम करून घेतले आहे. दरवाजाच्या एका बाजूला गणपती तर दुसऱ्या बाजूला हनुमानाची मूर्ती आहे. शिखर शिंगणापूर यात्रा. लाखो भाविकाचे श्रद्धास्थान असलेल्या शिखर शिंगणापूर येथील शंभू महादेव यात्रेचा आज मुख्य दिवस आहे. हर हर महादेवच्या जयघोषात हजारो भाविक गडावर दाखल झालेले आहेत. हजारोंच्या संख्येने कावडी गडावर दाखल होण्यास सुरुवात झाली आहे. शंकराची पत्नी पार्वती यांचा पुनर्विवाह याच गडावर झाला. या गडाच्या पायथ्याशी असलेल्या गावाच्या नावानं म्हणजेच शिखर शिंगणापूर या नावानं हा डोंगर प्रचलित झालेला आहे. कावड यात्रेचे नियम. 1. मान्यता आहे की कावड यात्रेचे नियम अतिशय कठोर आहेत. जे लोक या नियमाचे पालन करत नाही त्यांचा प्रवास अपूर्ण मानला जातो. याशिवाय त्यांना बऱ्याच समस्यांना सामोरे जावे लागते. 2. कावड यात्रेच्या दरम्यान कोणत्याही प्रकारच्या मादक पदार्थाचे सेवन करणे निषिद्ध मानले गेले आहे. याशिवाय मांसाहार करण्यास देखील मनाई असते. 3. कावड यात्रेदरम्यान कावडला जमिनीवर ठेवू नये. आपल्याला एखाद्या ठिकाणी थांबायचे असल्यास कावड स्टँडवर किंवा झाडावरील उंच ठिकाणी ठेवा. अशी मान्यता आहे की एखाद्या व्यक्तीने कावडीला खाली ठेवले तर त्याला गंगाजल भरून पुन्हा प्रवास सुरू करावा लागतो. 4. कावड यात्रेच्या दरम्यान पायी चालण्याचा नियम आहे. जर आपण नवस पूर्ण करण्यासाठी यात्रा करत असाल तर त्या नवसानुसारच यात्रा करावी.
सासवडच्या भुत्या तेल्याची कावड. सासवड येथील कावडे घराण्यास मानाने वागवले जाते. त्यांच्या घराण्यातील मूळ पुरुष भुत्या तेली हा शंकराचा भक्त होता. घरातील मोठ्या मुलास बुवा म्हणतात. त्यांचे अंगावर सदैव काव लावून भगवी केलेली वस्त्रे असतात. यांचेजवळ तांब्याचे दोन मोठे रांजण बसवलेली शिडाची कावड असते. पुढील भागी महादेवाची पिंडी व नंदी असतो. अशी ही भव्य कावड डोक्यावर घेऊन रामनवमीला शिखर शिंगणापूरला नेण्यासाठी निघतो. चैत्रशुद्ध एकादशीला फलटणच्या राजाकडून सन्मान होतो. द्वादशीला मुंगी पैठण घाटाच्या पायथ्याला पूजा होते. त्याला धार पडते म्हणतात. नंतर महादेवाला जाते. कावड गेल्याशिवाय अभिषेक पूर्ण होत नाही. नंतर कावड परत सासवडला येते. महादेवाच्या पिंडीला अभिषेक. चैत्रशुद्ध पंचमी स्त्रीचा विवाह सोहळा असतो. त्यासाठी मुंगी घाटातून हजारो कावडी गड चढून वर आणल्या जातात. सासवड येथील मानाची तेल्याभुत्याची कावड ही रात्री उशिरा गडावर पोचते. त्या कावडीतील पाण्याने महादेवाच्या पिंडीला अभिषेक घातला जातो. राज्यभरातील भाविक कावड घेऊन गडावर चढतात. गडावर पोचल्यानंतर त्यातील पाण्याने महादेवाच्या पिंडीला अभिषेक घातला जातो. डोंगरावर कावडी चढवण्याचा मोठा थरार. शंभू महादेव यात्रेचं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे लहानात लहान कावड आणि मोठ्यात मोठी कावड मुंगी घाटातील डोंगरावर थरारकपणे वर चढवल्या जातात. हा थरार म्हणजे अंगावर शहारे आणणारा असतो. या कावडीमध्ये महत्त्वाची कावड मानली जाते ती म्हणजे तेल्याभुत्याची कावड. गडावर कावडी नाचवत मंदिराच्या दरवाजाला टेकवल्या जातात. कावडीला बांधलेल्या हंड्यातून आणलेले पाणी मंदिरात असलेल्या शिवपार्वतीवर वाहिले जाते. दोन लिंग असलेली महाराष्ट्रातील हे एकमेव मंदिर मानले जाते. साताऱ्यापासून पूर्वेकडे 90 किलोमीटर अंतरावर असणारे शिखर शिंगणापूर येथील श्री शंभू महादेव हे भाविकांचं मोठं श्रद्धास्थान. महाराष्ट्रासोबत आंध्र प्रदेश, कर्नाटक या राज्यातून मोठ्या स्वरूपात भाविक या यात्रेस हजेरी लावतात. ही यात्रा म्हणजे श्री शंभू महादेव आणि देवी पार्वती यांचा विवाह सोहळा उत्सवाचा हा कार्यक्रम असतो. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री शंभू महादेवाची शिखर शिंगणापूर येथील यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. हे देवस्थान राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासह महाराष्ट्राचे कुलदैवत म्हणून ओळखले जाते. या देवस्थानच्या यात्रेचा प्रारंभ गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर पारंपरिक पद्धतीने होतो. यात्रेचा आज मुख्य दिवस असून या गडावर मुंगी घाटातून हजारो कावडी गड चढून वर येतात. या येणाऱ्या कावडीमध्ये सासवड येथील तेल्याभुत्याची कावड ही मानाची असते. सगळ्यात शेवटी रात्री उशिरा गडावर पोचते आणि त्यांच्या पाण्याने महादेवाच्या पिंडीला अभिषेक घातला जातो. ही कावड हाताची मानवी साखळी करून घाटातून वर चढवली जाते. कासेगाव, जिल्हा सोलापूर, दक्षिण सोलापूर येथे 800 वर्षापूर्वीचे पुरातन हेमाडपंथी शंभू महादेवाचे मंदिर आहे. प्रतिवर्षीप्रमाणे शंभू महादेवाची कावड यात्रा मोठ्या उत्साही आणि भक्तिमय वातावरणात पार पडली. कासेगाव गंगेवाडी येथून मानकरी वाडकर आणि जाधव परिवाराच्या वतीने कावडकाठी शिखर शिंगणापूर येथे नेऊन महादेवाला जलाभिषेक करण्याची शेकडो वर्षाची परंपरा आहे. चैत्र शुक्ल दशमीला भाविक कावड घेऊन निघतात. कठीण वळण असलेल्या मुंगी घाटातून कावड नेत असताना श्रद्धेची कसोटी लागते. गावी परत आल्यानंतर कृष्णा पक्षातील चतुर्थीला कासेगाव येथे यात्रा भरली. पहिल्या दिवशी रोकडेमाळा येथे भंडारा झाला, तर दुसऱ्या दिवशी सकाळी नगर प्रदक्षिणा करण्यात आली. सायंकाळी थोरलामाळा येथे भंडारा करण्यात आला. रात्री पारंपरिक वाद्याच्या गजरात गावातून कावडची मिरवणूक काढण्यात आली. पहाटे 4 वाजता शंभू महादेव येथे मिरवणुकीची सांगता झाली. आरती झाल्यानंतर कावडीची पूजा झाली. शिखर शिंगणापूराप्रमाणेच रचना असणारे कासेगाव येथील शंभू महादेव मंदिर. शिखर शिंगणापूर येथे शंभू महादेवाचे मंदिर बांधणाऱ्या राजा शिंगणदेव यांच्या कार्यकाळात त्यांचे प्रधान हेमाद्रीपंत यांच्या मार्गदर्शनाखाली कासेगाव, तालुका दक्षिण सोलापूर येथे शिंगणापूरसारखीच रचना असणारे मंदिर बांधण्यात आले. सिंहासनावरील शिवलिंग दुर्मिळ असल्याचे येथे काही ज्येष्ठ मंडळी सांगतात. मंदिराची रचना अशा पद्धतीने करण्यात आली आहे की सकाळी सूर्याची किरणे लिंगावर पडतात. मंदिरातील दगडावर सुंदर नक्षीकाम असून दगडी खांब कोरीव आणि आकर्षक आहेत. शिखरावर हनुमान आणि अन्य देवी देवता यांच्या मूर्ती आहेत. मंदिराच्या वरील बाजूला 12 ज्योतिर्लिंग आहेत, तर लिंगासमोर पितळी धातूचा नंदी आहे. कावड हे पाण्याच्या दोन घागरी अथवा दोन जड पदार्थ इकडून तिकडे नेण्यासाठी बांबूच्या दोन टोकांना दोऱ्या बांधून त्याखाली वाहून न्यायच्या वस्तू ठेवलेली शिंकोळी असलेले पारंपरिक भारतीय साधन आहे. भारतात शिवमंदिरे असलेल्या अनेक ठिकाणी कावडीने पाणी आणून शिवलिंगास अभिषेक करण्याचा उत्सव साजरा केला जातो. गंगा नदीचे पाणी कावडीने नेऊन रामेश्वराला अभिषेक करण्याचीही परंपरा होती. गंगेचे पाणी इच्छित स्थळी पोचवणाऱ्या कावडविषयक परंपरांना अहिल्याबाई होळकरांनी आश्रय दिला होता. वर्षभरातून जवळजवळ एखादी कोटी लोक उत्तराखंड राज्यातील हरिद्वार येथील गंगेचे पाणी जलाभिषेकासाठी कावडीने घेऊन जातात.
भगवान परशुरामाने केली होती कावडची सुरुवात. धार्मिक मान्यतेनुसार भगवान परशुरामाने सर्वात प्रथम कावड आणली आणि शिवलिंगावर गंगाजलाचा अभिषेक केला. अशी मान्यता आहे की त्यांनी गडमुक्तेश्वर येथून गंगाचे पाणी आणले आणि शिवलिंगाला अर्पण केले. त्यानंतर श्रावण महिन्यात कावडमध्ये गंगाजल भरून शिवलिंगावर अर्पण करण्याची परंपरा सुरू झाली. अशीही मान्यता आहे की जे लोक श्रावण महिन्यात कावड अर्पण करतात त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. दुसरी अशी मान्यता आहे की श्रावणकुमाराने त्रेतायुगामध्ये प्रथम कावड यात्रा केली होती. डोळ्याने अंध असलेल्या त्याच्या आई वडिलांनी हरिद्वारमधील गंगेत स्नान करण्याची इच्छा व्यक्त केली होती. श्रावणकुमारने आपल्या पालकाची इच्छा पूर्ण केली आणि त्यांना कावडीमध्ये बसवून हरिद्वारामध्ये स्नान केले. परत येत असताना श्रावणकुमाराने गंगाजल घेऊन शिवलिंगाला अर्पण केले. कावड यात्रेची ही सुरुवात मानली जाते. शिंगणापूर यात्रेत चैत्र शुद्ध द्वादशीच्या दिवशी देवाच्या लग्नाची वरात म्हणून मानाच्या कावडी वाजत गाजत येऊन शंभू महादेवाच्या पिंडीवर जलाभिषेक करतात. मुंगी घाटातून कावडी चढवण्याची परंपरा सुमारे 700 वर्षापासून प्राचीन आहे. सासवड पंचक्रोशीतील सासवड, खळद, शिवरी, बेलसर, एखतपूर, कुंभारवळण यासह बारामती, इंदापूर, गुणवरे, माळशिरस, कणेर आदी ठिकाणच्या कावडी अवघड मुंगी घाट सर करत असतात. मुंगी घाट कावडी सोहळ्याचे वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण मुंगी घाट सोलापूर जिल्ह्याच्या हद्दीत तर घाटाचा माथा सातारा जिल्हा हद्दीमध्ये आहे. द्वादशीच्या दिवशी सकाळपासून सर्व कावडी मुंगी घाटाच्या पायथ्याशी असलेल्या सोलापूर जिल्ह्यातील कोथळे गावात जमा होतात. त्यानंतर सुमारे 3 किलोमीटरचा टप्पा चढताना हजारो भाविक भक्तिरसात न्हावून निघतात. हर हर महादेव, महाद्या धाव अशी शिवगर्जना करीत भाविक अवजड अशा कावडी घेऊन 4 टप्प्यात मुंगी घाट सर करतात. खड्या असलेल्या डोंगरावरून मानवी हाताची साखळी करून कावडी घेऊन चढवताना भाविकांचा उत्साह ओसंडून वाहत असतो. साहस, श्रद्धा आणि भक्तिशक्तीचा असलेला रोमहर्षक कावडी सोहळा पाहण्यासाठी घाटमाथ्यावर उपस्थित असलेले लाखो भाविक श्वास रोखून कावडीचा थरार अनुभवत असतात. एक एक कावड मुंगी घाटातून माथ्यावर येताच उपस्थित लाखो भाविक टाळ्यांचा गजर करत कावडी घेऊन येणाऱ्या भाविकांचा उत्साह वाढवीत असतात.
म्हसवड महाराष्ट्राचे कुलदैवत असलेल्या शिखर शिंगणापूर येथील श्री शंभू महाराजांची चैत्री कावड यात्रा गुढीपाडव्यापासून सुरू झाली. धार्मिक कार्यक्रमासह गुढी उभारून या यात्रेस प्रारंभ झाला. यात्रेमुळे शिखर शिंगणापूरमध्ये चैतन्याचं वातावरण असून सर्वत्र हर हर महादेव असा जल्लोष ऐकायला मिळत आहे. यात्रा गुढीपाडव्यापासून सुरू होते, ती सलग पौर्णिमेपर्यंत सुरूच असते. दरम्यान दिनांक 7 रोजी मुंगी घाटातून मानाच्या कावडी येणार आहेत. चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून नवीन संवत्सरास प्रारंभ होत असल्याने यानिमित्त शंभू महादेवाची विधिवत पूजा करून देवाचे सालकरी आणि देवस्थान कमिटीमार्फत मंदिरात गुढी उभारण्यात आली. त्यानंतर शंभू महादेव आणि पार्वती यांच्या विवाहासाठी लागणारी हळद गावातील सुवासिनीच्या हस्ते उत्साहात पारंपरिक पद्धतीने दळण्यात आली. या यात्रेस देवाच्या हळदीच्या कार्यक्रमाने सुरुवात होते. शिवपार्वतीच्या हळदीचा कार्यक्रम दिनांक 1 एप्रिल रोजी असून या कार्यक्रमाने यात्रेला सुरुवात होईल. दिनांक 4 एप्रिल रोजी अष्टमीच्या दिवशी शिवपार्वती विवाह सोहळा आहे. सायंकाळी ध्वज बांधण्याचा सोहळा पार पडणार आहे. चैत्र शुद्ध एकादशी दिनांक 6 एप्रिल दिवशी इंदोरचे मानाचे काळघोडा राजे शंभू महाराजांच्या दर्शनासाठी येणार आहेत. त्यानंतर दिनांक 7 एप्रिल रोजी मुंगी घाटातून मानाच्या कावडी वर चढून महादेवाला जलाभिषेक घालण्याचा सोहळा पार पडणार आहे. मुंगी घाटातील सोहळा पाहण्यासाठी लाखो भाविक शिंगणापूरमध्ये मुंगी घाटात दाखल होतात. हा नयनरम्य सोहळा आपल्या डोळ्यांनी पाहतात. श्री शंभू महादेव शिखर शिंगणापूर हे देवस्थान दहिवडीपासून 23 मैलावर एका डोंगरावर आहे. हा महादेवाचा डोंगर सह्याद्रीचाच एक फाटा असून पूर्वी गुप्तपणे राहण्यास या डोंगराचा उपयोग करीत असत. समुद्रसपाटीपासून या डोंगराची उंची 3050 फूट आहे. सन 1209 ते 1247 या काळातील देवगिरीचे सम्राट सिंगनदेव यादव यांनी शंभू महादेवाचे देवालय बांधले व त्यांच्या नावावरून शिंगणापूर हे गाव वसवले. शंभू महादेव हे भोसले घराण्याचे कुलदैवत होय. शककर्ते शिवछत्रपती महाराजांचे आजोबा मालोजीराजे भोसले हे सहकुटुंब शंभू महादेवाच्या दर्शनास वेळोवेळी येत असत. त्यावेळी त्यांना पाण्याचे दुर्भिक्ष्य जाणवले. त्यावेळी सन 1600 साली त्यांनी बरेच द्रव्य खर्च करून 40 एकरात पसरलेला पक्का दगडी भिंतीचा तलाव बांधला. तो आजही उत्तम स्थितीत असून त्यास शिवतीर्थ तलाव असे नाव आहे. शंभू महादेवाचे दर्शनास शिखरावर जाण्यासाठी तलावापासून देवालयापर्यंत दगडी पायऱ्या आहेत. पायऱ्यास शांतलिंग स्वामींचा मठ व खडकेश्वर महाराजांचे देऊळ आहे. 115 पायऱ्या चढून वर गेल्यावर एखाद्या किल्ल्याच्या वेशीप्रमाणे भव्य दरवाजा आहे. त्याची उंची 40 फूट, रुंदी 41 फूट व जाडी 15 फूट असून तो दरवाजा सोलापूरच्या एका धनगराने बांधलेला आहे. 300 पायऱ्या चढल्यानंतर दुसरा दरवाजा लागतो. हा दरवाजा शहाजी महाराजांनी बांधल्याचे इतिहास सांगतो. या दरवाजाच्या कमानीत दगडी हत्ती आहेत. मुख्य देवालयाच्या सभोवती दगडी तट बांधलेला असून त्यास 4 दरवाजे आहेत. आग्नेय दिशेस नगारखाना असून पटांगणात दीपमाळा आहेत. मुख्य मंडप हेमाडपंथी बांधणीचा असून शिखराची उंची 75 फूट आहे. राजस्थानातील राजपुतांचा कुलस्वामिनी एकलिंगी, त्याप्रमाणे महाराष्ट्रातील मराठ्यांचे कुलदैवत श्री शंभू महादेव होय. मालोजी राजे भोसले हे शिंगणापुरास एक वाडा बांधून राहत असत, जो आजही सुस्थितीत असून त्यामध्ये सध्या हायस्कूल सुरू आहे. देवालयाच्या दुरुस्तीस सातारचे छत्रपती शाहू महाराज यांनी 6 ऑगस्ट 1735 रोजी सुरुवात केली व हे काम 18 जानेवारी 1741 पर्यंत चालून सदर तारखेपासून 12 दिवस मंदिराचा उद्यापन, होम हवन, रुद्राभिषेक, अन्नदान वगैरे धार्मिक विधी चालू होते. या देवालयात 3 मोठ्या घंटा असून त्यावर 1630, 1716 व 1729 असे कोरलेले आहे. या घंटा पोर्तुगीज बनावटीच्या असल्याचे उल्लेख त्यावर आहेत. मुख्य देवालयाच्या आग्नेय दिशेस अमृतेश्वराचे देवालय आहे. मुख्य देवालयाच्या दक्षिणेस 100 यार्डावर 3 मोठी स्मारक मंदिरे आहेत. ती मंदिरे श्री शहाजी, संभाजी व शिवाजी यांची आहेत. शिवाजी महाराजांच्या मंदिराशेजारी हिराबाईची समाधी आहे. हे स्मारक शिवपुत्र राजाराम महाराजांचे नातू कोल्हापूरचे छत्रपती शिवाजी महाराज यांचे असावे असे इतिहासतज्ज्ञांचे मत आहे. कोल्हापूरच्या छत्रपती महाराजांनी श्री शंभू महादेव मंदिर व या स्मारकाच्या देखभालीसाठी भरपूर शेतजमिनी दिलेल्या असून स्वातंत्र्योत्तर काळात कोल्हापूरचे छत्रपती शहाजी महाराज यांनी या जमिनीचा ट्रस्ट करून छत्रपती देवस्थान ट्रस्टमध्ये त्या समाविष्ट केलेल्या आहेत. सध्या ही स्मारक मंदिरे व त्यांच्या देखभालीसाठी दिलेल्या जमिनी यावर कोल्हापूर छत्रपतीच्या खाजगी ट्रस्टची मालकी असून या मंदिराची देखभाल करणाऱ्या कर्मचारी व मानकरी वर्गांचा तनखा आजही कोल्हापूरच्या छत्रपतीकडूनच दिला जातो. तसेच या स्मारकासंबंधी व शंभू महादेवाच्या मंदिरासंबंधीची पूर्वापार चालत आलेल्या दैनंदिन प्रथा, परंपरा व वार्षिक उत्सव हे कोल्हापूरच्या छत्रपती ट्रस्टमार्फत पार पाडले जातात. चैत्र मासातील उत्सवासाठी शंभू महादेवाची मानाची कावड ही करवीर छत्रपतीच्या जुन्या राजवाड्यातील देवघरातूनच निघते. माझा हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा.